आठवण हा चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉन प्रेस करा आणि मित्रांना शेअर करा.
नमस्कार, आपण पाहतात नव महाराष्ट्र, आवाज महाराष्ट्राचा तुमच्या मनातला. सोलापूर जिल्ह्यातील बार्शी तालुक्यातील सासुरे हे गाव. येथे एक धक्कादायक प्रकार घडला. कला केंद्रातील एका नर्तिकेच्या प्रेमात अखंड बुडालेल्या लासुरे गावाच्या माजी उपसरपंचने स्वतःवर गोळी झाडून आपले आयुष्य संपवले. सोमवारी घडलेला हा प्रकार आहे. सोमवारी रात्री ते सोलापूरच्या बार्शी तालुक्यातील सासूर या गावामध्ये Pooja Gayakwad या कला केंद्रातील नाचणारीकडे गेलेले होते आणि दुसऱ्या दिवशी कारमध्ये थेट त्यांचा मृतदेह सापडलाय. प्रेमसंबंधातून सुरू झालेली ही गोष्ट महागडे मोबाईल, सोन्याचे दागिने, पण नंतर मोठ्या मागण्या, बंगला माझ्या भावाच्या नावावरती प्लॉट करा, भावाला शेती द्या व मागणी मान्य न केल्यास संमतीशिवाय संबंध ठेवल्याच्या धमक्या आणि सतत वाढत गेलेल्या मागण्या यामुळे Pooja Gayakwad या नाचणारणीच्या दारासमोर त्यांनी डोक्यात गोळी झाडून घेतली. लासूर गावाचे माजी उपसरपंच Govind Barge हे कला केंद्रात नाचणाऱ्या Pooja Gayakwad हिच्या प्रेमात ते पार सैरभैर झालेले होते. पण 1.5 वर्ष शरीर संबंध ठेवल्यानंतर ती त्यांना ब्लॅकमेल करू लागली. त्यामुळे समाजात आपली इज्जत जाईल या भीतीने त्यांनी तिच्या दारासमोर डोक्यात गोळी झाडून घेतली आहे. जेव्हा हे सगळं घडलं तेव्हा मध्यरात्रीचा काळोख होता. रात्री किर अंधारात रस्त्यावरती एक कार शांत उभी होती. ती आतून बंद होती. खिडक्यांमधून आत दिसणार अंधारलेलं दृश्य होतं, त्यामुळे फारसं कुणाचं त्याकडे लक्ष गेलं नाही. मात्र सकाळी जेव्हा गाव जागं झालं तेव्हा मात्र त्या कारच्या आसपास प्रचंड गर्दी होती. लोकांनी जाऊन पाहिलं तर त्या कारच्या ड्रायव्हिंग सीटवरती एक व्यक्ती निश्चल पडलेली होती. डोक्याच्या उजव्या भागामध्ये गोळी लागलेली, रक्त सुकलेलं आणि त्याच्यासमोर पडलेलं एक पिस्तूल लोकांनी पाहिलं तेव्हा समजलं की हा व्यक्ती सासूर गावचा प्रतिष्ठित नेता व माजी उपसरपंच Govind Barge आहे. वय अवघे 34 वर्ष, घरात पत्नी, 9वीत शिकणारी मुलगी आणि 6वीत शिकणारा मुलगा. मग असा प्रश्न पडतो की एक नेता, एक कुटुंब वत्सल व्यक्ती एवढा टोकाचा निर्णय का घेईल? प्रेम इतके घातक ठरू शकते का, की यामागे काहीतरी रहस्य दडले आहे? नेमकं काय घडलं होतं त्या रात्री? उपसरपंच आणि नर्तिकेचं नातं कुठे बिघडलं? खरंच नर्तिकेच्या हट्टमुळे हे पाऊल उचललं गेलं का, की यामागे अजून काहीतरी मोठं कारण दडलंय? सगळ्याच प्रश्नांची उत्तरे या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, मी भावना पवार आणि तुम्ही पाहत आहात नव महाराष्ट्र. Govind Barge हे मूळचे बार्शी तालुक्यातील सासुरे गावचे माजी उपसरपंच. प्लॉटिंगचा व्यवसाय, सगळं काही व्यवस्थित चाललेल, पण त्यांना एक छंद होता कला केंद्रात जाऊन नाच गाणे पाहण्याचा. आणि इथेच त्यांची भेट झाली एक तरुण 21 वर्षीय नाचणारीन Pooja Gayakwad हिच्याशी. पहिल्या भेटीनंतर ओळख वाढली, हळूहळू फोनवर बोलणं सुरू झालं. पूजाचं व्यक्तिमत्व, तिचा नाच, प्रेमाने बोलणे वागणे सगळं गोविंद यांच्या मनाला भुरळ घालू लागले.
काही महिन्यात ही मैत्री प्रेमात बदलली. पूजाच्या प्रेमात गोविंद एवढे वेडे झाले की ते नियमितपणे पारगावच्या कला केंद्रामध्ये जाऊ लागले. फक्त पूजाला भेटण्यासाठी जाणे, तिच्यावर पैसे उधळणे, तिला महागडा मोबाईल, दागिने देणे हाच त्यांच्या आयुष्याचा केंद्रबिंदू बनला. ते तिच्यासाठी वाटेल ते करायला तयार झाले. प्रेमाच्या नात्यात त्यांनी तिच्यावरती खर्चाची बरसात केली. जवळपास 1.75 लाखांचा मोबाईल फोन, सोन्याचे दागिने आणि इतर भेटवस्तू पूजाला दिल्या. गावकऱ्यांच्या कुजबुजीला न जुमानता त्यांनी तिची प्रत्येक हौस मौज भागवली. गोविंद यांच्या दृष्टीने ही खरी प्रेम कहाणी होती, पण कालांतराने त्याला तडा जाऊ लागला. त्यांच्या नात्यात आणि मागण्यांनी मोठी जागा व्यापलेली होती. गेल्या काही महिन्यांपासून दूर होऊ लागली. ती फोन उचलणं बंद करू लागली. गोविंदा यांच्यासोबतची भेट टाळू लागली, त्यांच्यासोबत बोलणं टाळू लागली, कारण तिचे इतरही अनेक आशिक होते आणि यामुळे गोविंद बेचैन झाले. त्यांनी पूजासोबत बोलण्याचा वारंवार प्रयत्न केला, पण तिच्याकडून काहीही प्रतिसाद मिळाला नाही. आणि यानंतर पूजाने गोविंद यांच्या समोर काही अटी ठेवल्या. गेवराईतला बंगला माझ्या नावावरती करा आणि माझ्या भावाच्या नावावरती 5 एकर शेती लिहून द्या आणि या मागण्या मान्य केल्या नाहीत तर मी तुमच्यावरती परवानगीशिवाय संबंध ठेवल्याचा गुन्हा दाखल करेल, अशा धमक्या ती त्यांना देऊ लागली. त्यामुळे एका बाजूला कुटुंब व समाज आणि दुसऱ्या बाजूला पूजा गायकवाडकडून ब्लॅक मेकिंग यामध्ये गोविंद पूर्णपणे सैरभैर झाले. त्याचा मानसिक ताण एवढा वाढला की ते सोमवारी मध्यरात्री सगळे गार झोपेत असताना गोविंद शेवटचा प्रयत्न करायला निघाले. ते थेट पूजाच्या घरी गेले. सोलापूर जिल्हा बार्शी तालुक्यातल्या सासूर या गावामध्ये तिथे दोघांमध्ये काय झालं? वाद झाला का? पूजाने पुन्हा एकदा हट धरला का की दोघांमध्ये शांततेमध्ये काही चर्चा झाली हे कोणालाच ठाऊक नाहीये. पण दुसऱ्या दिवशी सकाळी लोकांनी पाहिलं ते दृश्य कायमचे प्रश्न सोडून गेले. Pooja Gayakwad हिच्या घरापासून अगदी थोड्याच अंतरावरती एक कार उभी होती. दार आतून बंद होतं. सकाळी पोलीस आले. पोलिसांनी दरवाजा उघडला आणि समोर दिसले Govind Barge. ड्रायव्हिंग सीटवरती बसलेले, गोळी झाडून मृतावस्थेत. पोलिसांनी पंचनामा केला. पहिल्या नजरेला हा गोविंद यांनी स्वतःहून केलेला प्रकार होता असं वाटत होत. पण एवढं सगळं घडल्यानंतर घातपाताची शक्यता नकारता येत नव्हती. त्यामुळे गोविंद यांच्या मेहुण्याने तक्रार दाखल केली. त्यानंतर 21 वर्षीय Pooja Gayakwad हिला अटक करण्यात आली. आता पोलीस या संपूर्ण प्रकरणाचा तपास करत आहेत. या त्यांच्या मृत्यूनंतर त्यांचं संपूर्ण कुटुंब हे पूर्णपणे उद्ध्वस्त झाले आहे. पत्नीवरती 2 लहान मुलांची जबाबदारी पडली. 9वीत शिकणारी मुलगी आणि 6वीमध्ये शिकणारा मुलगा, दोघांच्या डोळ्यासमोरून वडिलांचा चेहरा जात नाही. ते टाहू फोडत आहेत. दुसरीकडे आज Govind Barge यांच्या आयुष्याचा शेवट एका गोळीने केला, पण त्यामागे दडलेले प्रश्न हे अजूनही अनुत्तरित आहेत. Govind Barge यांचा मृत्यू नेमका कशामुळे झाला? ही आत्महत्या की Pooja Gayakwad हिने केलेला घातपात असे प्रश्न आज या निमित्ताने पडत आहेत. उपसरपंच Govind Barge यांनी आयुष्य संपवले ती Pooja गायकवाडने आत्महत्या करण्यास भाग पाडले असे प्रश्न या निमित्ताने पडतात. 1.5 वर्षांपूर्वी Pooja Gayakwad आणि गोविंद यांच्यामध्ये प्रेम संबंध निर्माण झाले. Pooja Gayakwad ही इंस्टाग्रामवरती तिच्या नाचण्याचे रीत शेअर करायची अशी माहिती सध्या तरी उपलब्ध आहे.
कला केंद्रातील या नाचणारे स्त्रियांमागे अनेक जणांचे बळी गेलेले आहेत, कोणी बर्बाद झालेले आहेत, कोणी आत्महत्या करत आहे आणि अशा प्रकारे अनेक प्रपंच या कलाकेंद्रामुळे उद्ध्वस्त होत आहेत. पण सरकार मात्र या कला केंद्रांवर बंदी आणत नाही, कारण अनेक राजकीय पुढारी भ्रष्टाचार करून माजलेले बोकड या कलाकेंद्रांवरती नेहमीच हजेरी लावत असतात व या नर्तकींबरोबर संबंध ठेवून आपली हौस भागवत असतात. याबाबत आपले विचार कमेंट करून नक्की कळवा आणि आपल्या नव महाराष्ट्र या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.